भारतीय खेळांची संस्कृती जर आपण अभ्यासली तर भारतामध्ये या संपूर्ण भारतखंडाचा अभ्यास केला आणि वेगवेगळ्या शिल्प आणि लेण्यांमध्ये जर आपण गेलो तर तिथे काही कोरीव अवशेष तुम्हाला पाहायला मिळतात. मग हे कोरीव अवशेष काय आहेत आणि हे कुठल्या कालखंडापासून इथे अस्तित्वात आहे, त्याचे अस्तित्व आहे, तर अभ्यासाअंती असं कळतं की हे सगळे बैठे खेळ आहेत. मग त्या काळामध्ये मनोरंजनाची साधनं अशी नव्हती. मग मनोरंजन करता करता तुम्हाला आध्यात्मिक शिकवण घेणं किंवा आपलं बौद्धिक कौशल्य वाढवणं ह्याच्यासाठी देखील अनेक खेळांची निर्मिती त्या कालखंडामध्ये झालेली पाहायला मिळते. हे आता जे समोर खेळ मांडलेले आहेत त्याच्यामध्ये पहिला जो खेळ आहे जो सगळ्यांना माहिती आहे, जो प्रचलित आहे, आता आपण स्नेक्स अँड लॅडर किंवा सापशिडी असं म्हणतो त्याला, है की नाही? पण ती आत्ताची सापशिडी कुठली आहे, ती फक्त अंक मोजणीसाठी प्रसिद्ध आहे की 1 ते 100 असे अंक त्याच्यामध्ये लिहिले गेलेले आहेत. पण या सापशिडीमध्ये अंकांबरोबरच त्याच्यामध्ये काहीतरी रेखाटन केलेलं आहे किंवा काहीतरी लिहिलं गेलेलं आहे, शब्दांकन देखील आहे. तर ते काय आहे की मी आयुष्यात जर चांगलं कृत्य केलं तर मला शिडी मिळेल, मी ऊर्ध्व गतीला जाईल. मी जर वाईट कृत्य केलं तर मला साप गिळंकृत करेल, तर मी अधोगतीला जाईल. मग चांगल्या आणि वाईट गोष्टीची शिकवण ही मुलांना व्हावी ह्याच्यासाठी ते सापशिडीची निर्मिती केली होती. त्या काळामध्ये त्याचं नाव होतं मोक्षपट. आता ह्याचं कोणतरी निर्माता असेल ना, कोणतरी बनवली असेल, कोणतरी डिझाईन केलेली असेल, कोणतरी तयार केलेली असेल. संत ज्ञानेश्वर माऊलींनी ही सापशिडी तयार केली. पहिली सापशिडी ही ज्ञानेश्वर माऊलींच्या काळामध्ये ती बनवली गेली, त्याचं नाव आहे मोक्षपट. आणि नंतरचा कालखंड हा वेगवेगळ्या सापशिडींचा झालेला आहे, कारण का ती आध्यात्मिक शिकवण मुलांना द्यायची असेल तर त्या त्या कालखंडामध्ये त्या त्या नुसार ती शिकवण दिली गेली पाहिजे. म्हणून वैकुंठपल्ली नावाचं एक सापशिडी तयार झाली, त्याचबरोबर परमपदम सोपानम नावाची सापशिडी तयार झाली. अशी वेगवेगळ्या कालखंडाची सापशिडी मिळते. अगदी रामदास स्वामींनी देखील सापशिडी तयार केली, रामदासी मोक्षपट त्याला म्हणतात. त्याच्यामध्ये देखील त्याच गोष्टी, म्हणजे तुम्हाला धूर्तपणा आला तर तुमचा साप तुम्हाला साप गिळंकृत करेल. तुम्हाला विश्वास ठेवून, भगवंतावरती विश्वास ठेवून तुम्हाला धर्मकारण करायचं असेल तुम्हाला शिडी मिळेल, तुम्ही वरती जा. म्हणजे देवी देवतांचं अध्ययन चिंतन करणं किती गरजेचं आहे, आध्यात्मिक शिकवण किती गरजेचं आहे, ह्या सापशिडींच्या माध्यमातून सगळ्या मुलांना शिकवलं जाईल. कालांतराने वेगवेगळ्या पटांवरती, लाकडी पटावरती, कपडे पटावरती ह्या खेळांची निर्मिती झाली. आपल्याला एक खेळ सगळ्यांना माहिती आहे जो अख्ख्या भारतात, अख्ख्या विश्वामध्ये प्रसिद्ध आहे. आणि त्याचं नाव आहे चेस किंवा बुद्धिबळ. आता चेस केव्हा निर्माण झाला? त्याचा संदर्भ हा 700 पूर्व BC, 700 BC मध्ये त्याचा संदर्भ सापडतो आपल्याला. चतुरंग त्याचं नाव आहे. त्याच्यामध्ये एक राजा आहे, त्याच्यामध्ये हत्ती आहे, त्याच्यामध्ये घोडा आहे, त्याच्यामध्ये उंट आहे आणि पायदळ आहे. म्हणजे घोडदळ, पायदळ, अश्वदळ, राजा, हत्ती एवढंच सैन्य घेऊन रणांगणावरती गेलेलं आहे. रणांगणावरती जेव्हा जातोय तेव्हा त्याचा समोरचा जो शत्रू पक्ष आहे तो बलाढ्य असेल तर त्याने मित्र पक्षाला पाचारण केलेलं आहे. जर कॅमेराचं आपल्या सॉरी कॅरमचं आपण डबल्स खेळतो तशा प्रकारचा हा खेळ आहे. आणि त्या काळामध्ये तो ह्याच्याशिवाय खेळला जायचा नाही, कारण त्याच्यामध्ये बुद्धी कौशल्य आणि नशिबाची साथ ह्या दोन्ही गोष्टी पाहिजेत. आताच्या काळामध्ये चेस नुसता असा आपण पुढे केला तर चालतो, पण त्या काळामध्ये तसं नव्हतं. जर एक पडला तरच तुमचा शिप म्हणजे नौदल चालेल, तीन पडला तरच घोडा चालेल, चार पडला तरच हत्ती चालेल, सहा पडला तरच राजा किंवा प्यादा चालेल. म्हणजे ह्याच्यावरती अवलंबून होतं कुठला पासा चालवायचा. तो जर नाही पडला तर तुम्ही तो खेळ पुढे चालवू शकत नाही. प्रदीर्घ कालावधीमध्ये तो खेळ खेळला जायचा, जास्तीत जास्त दिवस तो खेळला जायचा. त्याला द्यूत क्रीडा देखील म्हटलेलं आहे. द्यूत म्हणजे माहितीये, आपण कोजागिरी पौर्णिमा खेळतो की नाही, ह्याला पण द्यूत म्हणतात, त्याला पण द्यूत म्हणतात. कोजागिरी पौर्णिमेला द्यूत पौर्णिमा म्हणतात का? कोजागिरी पौर्णिमेमध्ये पूर्ण रात्रभर जागवायची असते, कोजागर करायचा असतो, तर ती कोजागिरी पौर्णिमा या द्यूत क्रीडा खेळून ती करावी लागते, म्हणून तो खेळ खेळला जातो. शेवटी देवी देवतांचं नाव त्याच्यामध्ये यावं, त्याचं नाम जप करावा, हा उद्देश त्या काळामध्ये होता. कालांतराने हा बाहेर गेला, बाहेरच्या देशामध्ये गेला. पर्शियन कंट्रीमध्ये तो पहिला गेलेला आहे आणि त्या पर्शियन कंट्रीजमध्ये त्याचं नाव बदलण्यात आलं. म्हणजे चतुरंगचं चतरंग झालं, चतरंगचं शतरंज झालं आणि तिथे वजीर एंटर झाला. आणि ते जे काही चार जण खेळायचे, आता चार जण कुठे आणणार? आणि ते परत क्लिष्ट आहे, हा डल्ला आहे, मग हा डल्ला बाहेर गेला, मग हे चार जणांचे दोन जण झाले आणि हे असं झालं, तिथे वजीर आला आणि बाकीचा खेळ हा टू साइडेड चेस म्हणून जेव्हा लॅटिन कंट्रीज मधला, चायनीज कंट्रीज मधला जेव्हा तो परत भारतामध्ये आलाय तेव्हा त्याचं नाव चेस असं म्हटलं गेलंय. अनेक खेळांची निर्मिती या ग्रंथांमधून आपल्याला पाहायला मिळते. हाल सातवाहनांचं गाथा सप्तशती नावाचा ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये पासिका क्रीडा नावाची प्रकार पाहायला मिळतो. पासिका क्रीडा म्हणजे पासा म्हणजे हा, आणि त्याची क्रीडा म्हणजे खेळणं. त्या खेळांचे उल्लेख वेगवेगळ्या ग्रंथांमधून वेगवेगळ्या कालखंडामध्ये पाहायला मिळतात. सोमेश्वर राजांनी अभिलाषितार्थ चिंतामणी नावाचा ग्रंथ रचला, त्याच्यामध्ये त्यांनी गोलकी क्रीडा नावाचा एका खेळाची निर्मिती केली असं सांगतायत. आणि या गोलकी क्रीडामध्ये त्यांनी एका शत्रूवरती जर एका परगण्यावरती हल्ला करून तो आपलं करायचं आहे किंवा आपल्याकडे घ्यायचं असेल तर त्याची रचना कशी करायची आहे, तर त्या खेळांच्या पटामधनं आपल्याला शिकायला मिळते. कालखंड जसा बदलत जातो, वेगवेगळ्या लेण्यांमध्ये आपल्याला ते खेळ पाहायला मिळतातच, पण देवी देवतांच्या हातात देखील खेळ पाहायला मिळतात. शंकर आणि पार्वतीचा आवडता खेळ पट किंवा पच्चीसी, ज्याला पगाडी पट म्हणतात, तो त्या काळात प्रचलित होता. देवी देवतांच्या अनेक शिल्पांमधना, म्हणजे तुम्ही वेरूळच्या लेण्यांमध्ये गेला तर शंकर आणि पार्वती हा चतुरंग किंवा पच्चीसी पट खेळताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यांचा आवडता खेळ आहे. पण हाच आवडता खेळ नंतरच्या कालखंडामध्ये छोटा झाला आणि आज आपण पच्चीसीला लुडो या नावाने ओळखतो. म्हणजे लुडो आपल्याला आवडतो, सर्वात चांगला आहे आणि कम्प्युटरवरती आपण खेळतो, पण त्याचं मूळ नाव पच्चीसी आहे, पगाडी पट आहे, पट आहे, अशी वेगवेगळी नाव आहेत. आणि त्याचं मूळ स्वरूप विसरून आपण भारतामधलेच खेळ नव्याने आपण खेळायला शिकलोय. त्याचं नामकरण वेगळं केलं गेलेलं आहे, पण त्याचं भारतामधलं मूळ आपण विसरत चाललो आहोत.